मला काय म्हणायचं होतं त्यांनी पुढे ऐकलंच नाही. माझी वाक्य पूर्ण झाल्या झाल्या हे उठून उभे राहिले, रागवले, निघून गेले. मला तसं म्हणायचं नाही. मी बोलत होतो एक, यांच्या कानाने ऐकलं दुसरं, अर्थ लावला बुद्धीने तिसरा. मी काय म्हणत होतो? म्हणे नाम घ्यावे गाढ वाचे. कळालं का? हा, आता अर्थ लागला ना, याच्या पुढे गाढवाचं नाव घेऊ नका. नाम घ्यावे गाढ वाचे, गाढ वाचेनं भगवंताचं नामस्मरण करावं. आणि पाय धरावे बा एकाचे. तुम्ही लगे बायकाचे पाय धरायलाच निघाला सगळे, असं नाही. बा एकाचे, एकाचेच पाय धरावेत म्हणजे एकाला शरण जावं, अनेकांना नाही. विठ्ठल विठ्ठल. कानाने आपल्याला धोका दिला का नाही? काय वाक्य होतं, आपण काय ऐकलं आणि काय बुद्धीने ग्रहण करून अर्थ काढला. अरे श्रवण इंद्रिय धोका देणारे असतात, फसवणारे असतात. म्हणजे त्याच्यामुळे संत महात्मे नुसतं ऐकून सांगणार नाही. आपल्याकडं होतं असं, आपला जो इतिहास आहे, आपली जी पुराणं आहेत, त्या पुराणामधून अनेकांनी हेच केलं, जे ऐकलं तेच सांगायचं सगळ्यांनी सुरुवात प्रघात लावला. कोणीही आपण बाबा ऐकलंय, हे रामायणातली एखादी कथा ऐकली, प्रसंग ऐकला, महाभारत आहे, भागवत आहे, त्याच्यातलं आपण ऐकलं म्हटल्यानंतर हे आहे का असं हे मुळात जाऊन पाहण्याची कुणाची तयारीच नाही. जे कानावर आलं तसंच जगासमोर मांडत. अरे ते चुकीचं जायला लागलं ना. जगासमोर तुम्ही चुकीचं मांडता, मग त्याचा दोष कुणाला? ऐकणाऱ्याला नाही, सांगणाऱ्याला. आणि त्याच्यामुळं संत महात्मे ज्या ज्या वेळी समाजाला काही सांगतात त्या त्यावेळी नुसतं ऐकून नाही, ऐकून नाही ते म्हणायला लागले, ऐकून नाही, मला वाटतं तुकाराम महाराज ते पाहून सांगतात. अहो पण पाहाय करता तुकाराम महाराज त्या काळामध्ये तिथं अस्तित्वात असायला पाहिजेत का नाही? त्यावेळी तुकाराम महाराज कुठले? भगवंताचा अवतार कधी झाला? द्वापर युगाच्या शेवटी. तुकाराम महाराजांचा अवतार झाला आता कलियुगामध्ये प्रारंभी. कसं दोघांच्या अवतारामध्ये 5000 वर्षाचं अंतर असेल तर 5000 वर्षापूर्वी तुकाराम महाराज होते आणि त्यांनी तिथं पाहून सांगितलं, असं कसं म्हणता येईल? याला उत्तर तुकाराम महाराजांच्या शब्दातून दिलं. त्यांनी प्रमाण मांडलं. म्हणे तुकाराम महाराज म्हणतात, बाबा झालं काय, जेवढी भगवान अवताराला आले, अवताराला आले रात्री 12 वाजता, म्हणजे मध्यरात्री, मध्यरात्री अवताराला आल्यानंतर सकाळी ज्यावेळी गोकुळातल्या लोकांना कळालं नंदाला मुलगा झालाय, त्यावेळी पहिल्यांदा गावकऱ्यांनी काय केलं? पहिल्यांदा आनंदोत्सव साजरा केला. गुडिया तोरणे, गुडिया तोरणे करती कथा गाती गाणे. सगळ्यांनी आपल्या घरासमोर गुढ्या उभ्या केल्या, तोरणं लावली दाराला, नवीन कपडे घातले, वाटी ताटी सुंठवडे, गवळण सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला, बाई यशोदेला मुलगा झाला. आणि मग काय, एकमेकाला गोडधोड वाटणं त्यांनी सगळं केलं. आणि सगळा हा समारंभ झाल्यानंतर गवळणींनी विचार केला, आता आपण एक काम करू, जाऊन यशोदेला भेटू, आपण त्या बाळाला पाहू आणि पाहून एकदा परत येऊ. म्हणून सगळ्या गवळणींनी नंदवाडा गाठला. नंदवाडा गाठल्यावर सगळ्यांनीच एकदम ते जे सुतिका गृह होतं त्या गृहामध्ये, त्या खोलीमध्ये प्रवेश केला. आता जुन्या काळी बाळंतिणीची खोली ही वेगळी असायची. ती खोली सुद्धा एवढीही लहान असायची. त्या खोलीमध्ये एक त्या बाळंतिणीची बाज आणि दुसरा तो बाळासाठी पाळणा, याच्याशिवाय तिसरी जागा नसायची. वर त्या खोलीला झरोका नाही, खिडकी तर लांबच राहील, फक्त दरवाजा एक, बाकी कुठूनही वारा सुद्धा आत जाणार नाही अशी सगळी व्यवस्था. आणि एवढ्या लहानशा खोलीमध्ये गोकुळातल्या सगळ्याच गवळणी घुसल्या ना. लहान जागेमध्ये एवढ्या सगळ्या घुसल्या, गर्दी करायला लागल्या, त्या यशोदा मातेच्या अंगावर पडून पडून यशोदा मातेला बोलायला लागल्या, बाळाला पाहायला लागल्या. तुकाराम महाराज म्हणतात, हे सगळं मी पाहिलं आणि माझ्या लक्षात आलं, एवढ्या लहान जागेमध्ये एवढे जर लोक आत जातील तर तिथं श्वास घ्यायला सुद्धा जागा उरणार नाही. मग काय करा म्हणे, याच्यानी बाळाला त्रास होऊ शकतो, त्याची प्रकृती बिघडू शकते किंवा यशोदा मातेची तरी बिघडू शकते. मग काय करा, ही गर्दी कमी केली पाहिजे. कुणी करायची? तुकाराम महाराज म्हणतात, ते काम मी केलं. काय केलं महाराज आपण? तुका तेथे वारी.
तुका तेथे वारी.
तिथली गर्दी कमी.